नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तुमच्या समोर अपूर्णांकाचे एक शाब्दिक उदाहरण घेऊन आलेलो आहोत. तर पहा मुलांना, उदाहरण असं आहे, 3/4च्या 12/13च्या 65/36 मध्ये किती मिळवावे म्हणजे उत्तर 9/4 येईल. तर ज्यावेळेस आपल्याला अशा प्रकारचे शाब्दिक उदाहरणं सोडायचे असतात त्यावेळेस काही शब्दांचे अर्थ माहिती असणं आवश्यक आहे. गणिताच्या भाषेमध्ये जर चाचीचे चेच्याचे आलं तर त्याचा अर्थ गुणिले लिहायचा असतो. जर हा, ही, हे, म्हणजे किंवा तर हे शब्द आले तर त्याचा अर्थ बरोबर असतो. तर पहा मुलांना, मग कशा प्रकारची मांडणी करायची. अगोदर सुरुवातीला असं म्हटलंय 3/4च्या, च्या म्हणजे गुणिले, 12/13च्या, च्या म्हणजे पुन्हा गुणिले, 65/36 मध्ये किती मिळवावे, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला किती मिळवायचे, किती मिळवायचे म्हणजे काय करायचं मुलांना, प्लस एक्स करायचं. म्हणजे म्हणजे या शब्दाचा अर्थ काय असतो, बरोबर. तर आपलं जे येणारं उत्तर आहे ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे मांडायचंय, ते आलेलं आहे आपलं 9/4. तर पहा मुलांनो, ज्या ठिकाणी प्लस मायनस चिन्ह असेल तिथून आपल्याला पद काय करावे लागतात, वेगळे करावे लागतात. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला ह्या गुणाकाराचा कंस सोडून घ्यावा लागेल. तर मुलांनो, नियम आपल्याला माहिती आहे, वरच्याने खालच्याला आणि खालच्याने वरच्याला जर भाग जात असेल तर आपण त्या ठिकाणी भाग देऊन घेऊया. तर पहा मुलांनो, या ठिकाणी 12 आहे आणि या ठिकाणी 36 आहे, म्हणजे 12 1 12 आणि 12 त्रिक 36 असा त्या ठिकाणी भाग जातोय. त्यानंतर 13 1 13, 13 पंचे 65 असा त्या ठिकाणी भाग जातोय. त्यानंतर 3 1 3 आणि 3 1 3, ओके, असा भाग गेलाय. आता शिल्लक राहिलेल्या अंकांचा गुणाकार आपण करूया. वरती 5 1 आणि 1 म्हणजे वरती फक्त 5 आहे आणि छेदस्थानी 4 1 आणि 1 यांचा गुणाकार फक्त किती येणार आहे, 4 येणार आहे. म्हणजे 5/4 अधिक x बरोबर 9/4 असं आपल्याला समीकरण तयार झालंय. तर मुलांनो, आपल्याला x ची किंमत काढायची, मग काय करायचं, आता संख्याकडे संख्या आणि अक्षराकडे अक्षर पाठवायचं असतं. पलीकडे संख्या शिल्लक आहे अपूर्णांकामध्ये 9/4 आणि हा जो 5/4 अपूर्णांक हा डावीकडे अधिक आहे, तिकडे गेल्यानंतर तो वजा होईल, म्हणजे वजा 5/4. ठीक आहे. तर मग x बरोबर मुलांनो अपूर्णांकाची वजाबाकी आपण शिकलेलो आहोत. जर पाया समान असेल तर पाया फक्त एकदाच घ्या आणि अंशस्थानी ज्या संख्या आहेत त्यांची वजाबाकी करा, म्हणजे 9 वजा 5 म्हणजे त्या ठिकाणी आले 4 आणि मग x बरोबर 4/4 म्हणजे त्या ठिकाणी आलाय मुलांनो 1. म्हणजे आपल्याला या दिलेल्या सर्व अपूर्णांक जो होता याच्यामध्ये जे x मिळवलं होतं त्या x ची किंमत किती आहे, 1. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवायचे असतात. धन्यवाद.